शेतकरी मित्रांनो नमस्कार. sainath rahane यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. अतिशय सुंदर आणि छान अशा बागेमध्ये आज आपण या ठिकाणी हा तांबेरे परिसर, बरोबर ना, कोलार खुर्द कोलार खुर्द परिसरामध्ये या ठिकाणी आपण आहोत.
कोलार खुर्द.
भगव्याची व्हरायटी आहे आणि अतिशय छान तुम्हाला माल या ठिकाणी दिसतोय. मला वाटतं हे दुसरं वर्ष असलं पाहिजे, दुसरं वर्ष आहे आणि Rahane agro biotech चे दर्जेदार उत्पादनं त्यांनी वापरलेले आहेत.
दुसरं
आदरणीय आमचे विक्रमजी मुसमाडे या ठिकाणी त्यांना वेळोवेळी गाईडलाईन देतात, आपले प्रोडक्ट पण देतात आणि खूप छान बाग आहे. खरं पाहिलं तर हा बाग पाहिल्यानंतर आणि दादांचं वय पाहिल्यानंतर <laughs> खरोखर यांच्याकडून प्रेरणा घेण्याजोगती आहे की आपण जी काही शेती करतो ती कशी आदर्श केली पाहिजे. तर दादा तुमचं पूर्ण नाव सांगायचं आहे आणि पत्ता
माझं पूर्ण वसंतराव मुरलीधर मोरे,
पत्ता द्या पूर्ण,
कोल्हार बुद्रुक, तालुका राहता,
जिल्हा अहिल्यानगर.
जिल्हा अहिल्यानगर.
बर, आता हे याच्या आधी पण आपला प्लॉट होताच, बरोबर.
होतात.
आता यावर्षी आपण Rahane ॲग्रोचं काय काय वापरलं?
आपलं pickup ninety Can
पाच लिटरची कॅन. आणि हे आपले झाडं किती आहे?
सव्वा चारशे,
सव्वा चारशे झाडं आहे. आणि एका वेळेस आपण किती दिलं?
दोन ड्रम दहा लिटर दिलं
म्हणजे दहा लिटर दिलं, पाण्यात टाकलं, ड्रीपमधून गेलं.
गेलं.
अशा वेळी असे तीन डोस झाले आपले.
तीन डोस झाले.
बरं, हे दिल्यानंतर झाडावर काय काय वाटलं तुम्हाला?
म्हणजे फळाची साईज वाढताना दिसली, पाने हिरवीगार होताना दिसली, असे खूप चांगलं चमक चमक एक म्हणजे त्याला एकदम चमक आली आणि त्याचा खूप रिझल्ट चांगला मिळाला आम्हाला.
बर बर आणि फळांची चमक वगैरे सुद्धा? हम्म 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 याच्या अगोदर बी बाकीचे पण औषधं वापरले असतील मागच्या वर्षी?
नाही, त्याचा एवढा रिझल्ट नाही मिळाला आम्हाला. pickup ninety चा एक नंबर रिझल्ट मिळाला.
मागच्या वर्षी असा माल होता का?
नाही नाही असा नव्हता नव्हता.
नाही ना. आज कसं आहे, झाड बोलतंय, ते फळ आपल्याला आकर्षित करताय, असे फळ आहे.
हम्म. हम्म.
अशा प्रकारे तुम्ही तीन ऍप्लिकेशन या ठिकाणी दिलं. अजून चौथं पण करायचं.
आता चौथं करायचंय.
<laughs> आता ऊर्जा वाढली.
मग आता जाऊ द्या
आमचे दादा भिडीचा व्यवसाय आपला कोलारमध्ये आहे ना, आणि विशेष म्हणजे आम्हाला त्यांचं अजून एक सहकार्य आहे.
कोलारमध्ये.
आमचे बॉक्स कुणा शेतकऱ्यांचे असले तर दादांच्या दुकानात असतात.
हा.
तर दादा भिडीचा व्यवसाय सांभाळून शेती सुद्धा खूप चांगली करताय, वेळेवर फवार नियोजन आहे. आणि विशेष म्हणजे हा पूर्ण बाग आपण बघताना कुठे डाग नाहीये. लोक परेशान आहे दादा डागाने.
हम्म.
तुमच्या बागेत डाग नाही, काय जादू केली अशी?
जास्त काय नाही, आमचं विक्रम
<laughs> विक्रम भाऊची जादू आहे.
काय नाही, तुमचेच प्रोडक्ट वापरून चालेल सगळं.
तुमचे प्रॉडक्ट वापरून आम्ही ते त्यांनी मला जे सांगितलं होतं ना, लसूण, आलं, हिरवी मिरची,
मारलं कधी?
त्याचे दोन बार ते मारलं, दोन बार.
अहो असं पॉवरफुल मारलं तर परत नाही.
तो आपला घरगुती तोडगा आहे.
हा हा
ही महाराष्ट्रातली पहिली कंपनी घरगुती तोडगे सांगते.
सांगणारे बरोबर आहे.
नाही ते केलं मी का हो?
हा, केले दोन मारलं,
त्याच्यामुळं
दोनदा मारलं मी, त्यामुळं अजिबात हे नाही झालं मला,
दोनदा मार.
थ्रिप्स गायब झाला असेल.
सगळं गायब झालं. तुमचं तेल्या वगैरे काही अजिबात स्पर्श नाही अजून.
घरगुती तोडगा जो आपण त्याला कंट्रोलला सांगतो, बरेच शेतकरी करत नाही. आम्ही त्या पीडीएफ मध्ये दिलेला आहे.
अहो मी माझ्या मेवण्याला सांगितलं, एवढं मोठे बाग आहे त्यांचे, दहा दहा बारा बारा एकराचे सगळ्या करतीच नाही. त्याच्यात अरे म्हटलं हे कर, तर ते मग मागाचे औषध आहे म्हणलं जाऊ तिकडं, मोठ्या पार्ट्या आहेत मारा तिकडंच म्हणा.
तर असं आहे, खरा सल्ला आजकाल कोणी दादा ऐकत नाही, पण तो ऐकला तर फायदा होतो.
नाही नाही ऐकलं पाहिजे, करायला काय अर्थ नाही. आणि स्वस्ताचा असतो ना तो, तो फार महाग नाही ना,
हां,
महाग नाही, घरगुती,
सगळं आहो पाच सातशे रुपयात तो भावावर होतो.
शिवाय तेल्या वगैरे सारं कंट्रोल.
गायब गायब, त्याला तर नामोनिशान नाही आपल्या बागावर.
आणि फवारणी किती दिवस मिळून घेतो आपण?
फवारणी विक्रम भाऊ किती दिवसाला घेतो?
सध्या आठ आठ दिवसाला घेतो. पाऊस पडला चौथ्या पाचव्या
चार पाऊस पडला चार दिवसाला
तर बरेच लोक मध्ये रिमझिम पाऊस तुमच्याकडे चालला असेल, त्या
घेतले ना मग आम्ही त्याला
पाचव्या दिवस, चौथ्या पाचव्या.
त्यावेळेस चौथ्या पाचव्या दिवशी फवारणी झाली आहे.
चौथ्या पाचव्या दिवशी.
शक्यतो विक्रम भाऊ कॉन्टॅक्ट फंगिसाईडचा वापर केला आपण त्या काळामध्ये.
हा, जास्त वापर.
झेड अठ्ठ्याहत्तर असेल, ब्लू
हा, जरा
हा ब्ल्यू कापड झेड अठ्ठ्याहत्तर
कॉपर असेल,
साप पावडर होती.
साप पावडर असेल, हां, अशा प्रकारच्या सिंपल औषधाने सुद्धा कंट्रोलिंग चांगली मिळते.
साप होतं. हां बरोबर आहे.
आता आपण स्ट्रॉंग औषधाकडे कधी जायला पाहिजे की जेव्हा डाग कंट्रोल होत नाही आहे, तर त्यावेळेस मग आपण एलिएट अँट्राकॉल, फॉलिकर अँट्राकॉल सारखा, इन्फिनिटिव्ह आहे, कस्टोडे आहे, प्रोफायलर आहे, यासारख्या औषधांचा सांगतो. पण शेतकऱ्यांना माझी एक नम्र विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून, जेव्हा असं ढगाळ वातावरण असेल तेव्हा आंतरप्रवाही औषधं झाडामध्ये झायलममध्ये जाऊ शकत नाही, त्यावेळेस कॉन्टॅक्ट फंगिसाईड उत्तम काम करतं. म्हणून कॉन्टॅक्ट फंगिसाईडचा वापर करा. ती विशेष म्हणजे आपल्या खिशाला परवडण्याजोगती आहे, तर त्याचा वापर करायला पाहिजे. Rahane ॲग्रोचं हाय पॉवर म्हणून प्रोडक्ट आहे. आता यांनी तर हाय पॉवर वापरलं होतं एकदम बऱ्याच वेळेस खूप महागडे स्प्रे घेऊन सुद्धा जेव्हा कंट्रोल होत नाही डागावर तेव्हा हाय पॉवर चांगलं काम करतं.
भरपूर वेळा.
आपण याच्या मारला तो फवारणी केलं हाय पॉवर.
हा तेच
आळीला यांना एक प्रोडक्ट दिला होता आपण, बायो एक हजार नावाची एक छोटी बॉटल दिली होती आळीसाठी.
त्यांना विचारा ना. एक हजार आठ
नाही
आळीला कंट्रोल भेटला का?
दिसते का आळी तुम्हाला कुठं मोठं एखादी अर्धी <laughs>
आणि
<laughs>
कुठंच नाही.
सिल्फाश तीन फवारणी आलेला आपला
आणि आळीचा त्यांना स्प्रे दिला आपण बरं का,
सिल्फाश आणि pickup ninety म्हणून.
ते नाव आपल्या नाही लक्षात राहत.
तर
विक्रम भाऊ ना मग हे मारा मारलं, बाकीचं काय
तर आळीचा स्प्रे त्यांना दिला तर कुठले कुठ परत आळीचा कुठं प्रादुर्भाव दिसला नाही.
दिसत नाही.
आणि या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की बऱ्याचदा बरं का मुसमाडे साहेब, बुरशीनाशकावर आपलं लक्ष जातं, डाग नाही आले पाहिजे, डाग नाही आले पाहिजे, आणि आळी आपला कार्यक्रम करून टाकेल.
बरोबर बरोबर करून टाकते शंभर टक्के.
म्हणजे महिन्यातून एकदा कमीत कमी कुठलाही आळीचा फवारणी घ्या.
आळीचा फवारा आहे घ्या,
आपली बायो एक हजार आठ घेतली तर अतिउत्तम. मार्केटमध्ये हमला, कॅनॉन, इमाबेक्टिन जे काय मिळतं ते, पण एखादी फवारणी आपली जायला पाहिजे.
महिन्यातून व्हायला पाहिजे.
बरं, बरेच लोक सनबर्न येऊ नये म्हणून नेट टाकतात.
हा,
बरं.
आपण तर काय बागेला नेट, मग सनबर्न तर कुठं दिसत नाही.
काय नाही काय नाही आपल्या बागायला नेट <laughs> नेट मिळते
सील फास्टमुळं सनबर्नचा
सिल्फाश आणि pickup
तुम्हाला ते सिल्फासची पुढे दिले होते ना निळे,
प्रॉब्लेम कमी होतो.
नाही हम्म, हम्म.
पावडर होती व्हाईट त्याच्यामध्ये.
हा वाईट वाईट हा
त्याचे किती हात झाले यांचे?
अं, दोन झाले, तिसरा तीन झाले असतील ना.
दोन तीन झाले तीन.
तीन हात या उन्हाळ्यामध्ये घेतले. तुम्ही आता फळं बघू आपण. आता इकडे समोर आहे बघा, इथं जी काही फळं आहे याच्यावरती ही जी ग्लेझिंग आहे ही नेट टाकून जेवढी ग्लेझिंग येत नाही, हे बघा इथं आतमध्ये पण फळं आहे.
ते आतलं पान
हां, आतलं पण फळ बघा आणि हे पण बघा, कुठेही म्हणजे ज्याला काय म्हणतो सनबर्निंगचा डाग दिसत नाही. ही किमया आहे सिलफास्टची, म्हणजे याच्यामध्ये अठ्ठ्याण्णव टक्क्याचं प्युअर सिलिकॉन आहे आणि महाग नाही काही, चारशे रुपये किलो आहे फक्त.
नाही.
हां, तर अशा प्रकारे त्यांची ही बाग पण आपण बघू, चर्चा पण चालू राहील. दुसऱ्या बहाराचं उत्पादन अतिशय यशस्वी त्यांनी काढलेलं आहे. रहाणे ॲग्रोचे टोटल प्रोडक्ट त्यांनी वापरले. अजून काय दिलं विक्रमजी
आधी सुरुवातीला स्पीड हंड्रेड पण दिलं त्यांना एक सेटिंग.
सेटिंगच्या पिरियडला?
हम्म.
इकडे दाखव. आता ही सेटिंग पिरियड आपण बघतोय, बंचेसमध्ये फळं आहे आणि मेजर काडीवरती सुपर कॅप्सूल कमांडो दिलं तर सुपर कॅप्सूल कमांडो आणि स्पीड हंड्रेड पाच लिटरची कॅन
हां, सुपर कॅप्सूल कमांडो एक लिटरचा.
हम्म.
दादा दिली होती ना.
गेलती ना
हां बरं, त्याच्यामुळं सेटिंग तुमची चांगली झाली. विशेष करून आता अजून बी आपण काही झाडं बघू इकडं. आता या झाड पुढं वरती जायचं का?
वरती चांगले झाड आहे काय वर. हा चला तुम्हाला जाऊ.
बर, सुंदर अशी ही फळं या ठिकाणी या झाडावरती दिसत आहे आणि विशेष म्हणजे एवढा झाडावर फळं असून झाड फ्रेश आहे एकदम. आणि दादांचं वय मला विचारायचं, दादा किती वय?
अठ्ठ्याहत्तर.
अठ्ठ्याहत्तर वर्ष वय असताना सुद्धा आता आमची म्हणजे तसं पाहिलं तर आम्ही त्यांची माफी मागायला पाहिजे. दोन तासापासून माणूस बागेत बसेल, तुम्ही कधी येताय?
हा, बरोबर आहे.
नाही कंटाळा भिजायला लागलो म्हणून गेलो.
दादा घरी गेलते, परत बोलून आणलं. आणि अतिशय त्यांची बाग आहे आणि खूप साईज चांगली. बरं, आमचे प्रोडक्ट महाग वाटताय का दादा?
नाही महाग नाही अजिबात नाही.
भेळीच्या रेटमध्ये असं म्हणा.
हा वेळच्याच रेटमध्ये, आमच्याच रेटमध्ये.
<laughs>
या ह्या बा या
हा, अजून पण पाहूया पुढं आपण.
हे बघ
दाखवा दाखवा, तुमच्या हाताने दाखवा.
हे बघा
आता बघा ह्या झाडावर एवढा लोड आहे आणि छान साईज पण छान आहे, कलर पण छान आहे.
लोड आहे, साईज पहा ना
शेतकऱ्यांनी प्रोडक्ट वापरायला पाहिजे की नाही बाकीच्या?
एक नंबर. सगळ्या शेतकऱ्यांनी हे प्रोडक्ट वापरले पाहिजे असं माझं मत आहे.
बरं बरं, तर शेतकऱ्यांनी हा प्रोडक्ट वापरावा असं दादांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि त्यांचं पूर्णच बाग अतिशय उत्तम आहे. आपले सर्वच प्रकारचे प्रोडक्ट त्यांनी वापरले आणि परिणामी तुम्ही बघताय छान अशी बंचेसमधली जी फळं आहे, पलीकडे एक बंचेसमध्ये फळं आपल्याला दिसत आहे, एकदम तुफान क्वालिटी आहे आणि दादांना रेट पण त्या हिशोबाने अतिशय चांगला भेटणार आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की आपली डाळिंब बाग अतिशय चांगली व्हावी तर नक्की तुम्ही आमचे प्रोडक्ट वापरा. pickup ninety असेल, पिकअप प्लस असेल, बायो एक हजार आठ असेल, सिलफास्ट असेल, जी काही आपली प्रोडक्ट आहे.
दोन हजार एकवीस पण तुमचं चांगलं आहे ट्रिपचं.
थ्रिप्ससाठी आपण दोन हजार एकवीस यांना दिलं होतं, ते सुद्धा उत्तम काम करतं. कमी पैशामध्ये अतिशय चांगले प्रोडक्ट आणि अतिशय बेस्ट रिझल्ट या ठिकाणी आपल्या प्रोडक्टनं दिलेले आहे. मुसमाडे साहेबांनी तर सांगितलं की यांचे टोटल प्रोडक्ट चांगले आणि मी शंभर टक्के वापरणार आहे असं त्यांनी ग्वाही आम्हाला दिली.
या वर्षीपासून Rahane ॲग्रो सोडून पाहायचंच नाही.
आणि
नाही, दुसरे घ्यायचेच नाही, प्रॉडक्ट वापरायचेच नाही दुसरे.
<laughs>
डायरेक्ट त्यांना फोन करायचं, आज झालं काय देता द्या पाठवून.
साहेब, आपण एकरी कन्सल्टंटला पंधरा हजार रुपये देतो,
हम्म.
हा,
तर आपलं सेटिंग पिरियड पंधरा हजार रुपये Rahane ॲग्रो थ्रू निघून जातो.
मागच्या वर्षी यांच्याकडे कन्सल्टंट होता, यांच्याकडे डॉक्टर होते मागच्या वर्षी.
होतं ना, बंद करून टाकलं मॅडम.
मागच्या वर्षी कन्सल्टंट होते का?
हा, भले हात बरे आधी.
मग <laughs> मग काय केलं?
आता आपण आम्ही धंद्यावाले माणसं आहे आणि सगळे आमचे म्हणजे मित्रमंडळी व्यवसायातले, हे कृषीवाले पाहुणे रावळे सगळे, कैलास पाहुणाचे, सुधीर भाऊ पाहुणेचे असे.
नक्की. हा हा हा.
त्यांनी दादा ही काय भानगड, काय एवढं कुठं नाही करतो. मग विक्रम भाऊ दादा कशाला तुम्ही भानगड, मी आहे ना. मग मला अडचण आली की विक्रम भाऊ फोन करायचा, मग त्यांनी तुम्हाला फोन करायचा.
पण विक्रम भाऊन <laughs> पण बाग आज सोन्यासारखी फुलली.
असं पडले.
हा, आता कन्सल्टंट नकोय, कुणी नकोय आता.
नाही नाही, अजिबात नाही, आता काही गरज नाही. आमचे विक्रम भाऊ आहे आपल्या मदतीला.
<laughs> तर दादानी खूप ज्याला का मनापासूनची जी कमेंट आहे, माहिती म्हणू आपण, ती या ठिकाणी दिली की आता कन्सल्टंटची गरज नाही, Rahane ॲग्रोचे दर्जेदार प्रोडक्ट वापरून अतिशय चांगला प्लॉट येतो.
चांगली बाग प्लॉट
दादा खर्च जास्त झाला नाही, एकदम लिमिटेडमध्ये झाला.
खर्च लिमिटेडमध्ये नाही, नाही अजिबात नाही.
आमचे प्रोडक्ट महाग नाही वाटत ना, असे योग्य दरामध्ये आपली सेवा या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांना देत आहोत. तुम्हाला वाटत असेल की हा आपली बाग चांगली यावी तर स्क्रीनवर आमचा नंबर आहे. ऑल महाराष्ट्र या ठिकाणी आपण सर्व्हिस देतो. आणि सेंद्रिय शेती करत असताना जर आपले हे ऑर्गॅनिक सेंद्रिय प्रोडक्ट वापरले तर त्याचे रिझल्ट खूप चांगले येतात. केमिकल खतांचा वापर कमी करून सेंद्रिय शेती वाढवावी अशी मी समग्र शेतकऱ्यांना या ठिकाणी विनंती करतो. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद देतो. आणि मी sainath rahane आणि आदरणीय दादा आमचे मुसमाडे परिवार यांच्या वतीनं रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.